हे Ranjit Naik Nimbalkar आहेत, यांचे Digambar Agawne हे मित्र होते, खास मित्र होते. परंतु दोघांमध्ये फाटलं, मतभेद झाले आणि ह्या मित्राला, आपल्या जो जीवाभावाचा मित्र आहे, ह्याला संपवायचाच, ह्याला उद्ध्वस्त करायचाच, ह्याचं वाटोळं करायचंच असा ठाम निर्धार ह्या रणजित नाईक निंबाळकरांनी केला. आणि बिचारे Digambar Agawne यांना जेलमध्ये धाडलं. म्हणजे ह्या अक्षय सोनवणेनं सुद्धा सांगितलं होतं की जसं दिगंबर आगवणेला अडकवलं तसं तुषार खरात तुम्हाला सुद्धा अडकव. तर दिगंबर आगवणेंचे सगळं घर दार, सगळे संपत्ती वगैरे जे काय ते सगळं अं, त्याच्यावर जप्ती आणलेली होती, घरातून बाहेर काढलं होतं. Digambar आगवणेंचे वडील जे आहेत त्यांना, वयोवृद्ध वडील होते, त्यांना बाहेर काढलं गेलं होतं आणि त्यातच त्यांचं बहुधा निधन झालं असं मला त्यांनी काहीतरी सांगितलं होतं. फार त्रास दिला होता त्या कुटुंबाला. त्यांचं अख्खं कुटुंब, दिगंबर आगवणेंच्या दोन मुली, त्यांची पत्नी, त्यांना म्हणजे जे ज्या वयामध्ये शिक्षण घ्यायचं त्या वयामध्ये त्यांना घराबाहेर काढलं गेलं होतं. खुद्द अमित शहा यांनी निरोप पाठवला होता दिगंबर आगवणेंच्या पत्नींना की तुम्ही भेटायला या. भाजप सरकारने रणजित नाईक निंबाळकर यांनी अतिशय अघोरीपणे या दलित व्यक्तीवर, दिगंबर आगवणेवर अत्याचार केला. जे लोक ह्या भाजपच्या विरोधात लढतायत, संघर्ष करतायत, त्यांना बळ देण्याचं काम विरोधी पक्षांनी केलं पाहिजे. Digambar Agawne हे या लोकशाहीच्या लढाईतील, या संविधानाच्या लढाईतील एक मोठे घटक आहेत. दिगंबर आगवणेंचं स्वागत ह्या लोकशाहीवादी, त्याच्यानंतर संविधानवादी लोकांनी केलं पाहिजे, त्यांची दखल घेतली पाहिजे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल संध्याकाळी एक अतिशय आनंदाची बातमी मला समजली आणि मी फार खुश झालो. बातमी कुठली समजली तर Digambar Agawne यांना जामीन मंजूर झालेला आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये Digambar Agawne कोण आहेत हे सगळ्यांना माहित आहे. सातारा जिल्ह्याच्या बाहेर Digambar Agawne मला वाटत नाही की ते कुणाला माहीत असतील. त्यामुळे काल त्यांना जामीन मंजूर झाल्यानंतर राष्ट्रीय स्तरावरचे असतील किंवा राज्य पातळीवरचे जे पत्रकार आहेत, जे न्यूज चॅनल आहेत, वृत्तपत्र आहेत, यांनी त्याची फार कुठे दखल घेतलेली दिसत नाही. परंतु मी तुम्हाला सांगतो की हे जे भाजपचं अत्याचारी सरकार आहे, दोन हजार चौदा नंतर या भारतामध्ये त्यांनी जो काही धुडगूस घातलेला आहे आणि अनेकांना ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, सीबीआय असेल, तर या केंद्रीय संस्थांचा सशेमेरा त्यांच्या मागे लावलेला आहे, पोलीस खात्याचा सशेमेरा मागे लावलेला आहे. कुणावर काहीही गुन्हे दाखल करायचे आणि त्याला आतमध्ये टाकायचं.
आणि याच्यामध्ये जे भाजपच्या विरोधात बोलतात, भाजपच्या विरोधातले नेते आहेत, अशा पद्धतीने त्यांच्यावर गुन्हे दाख हे जे विरोधक आहेत किंवा विरोधात बोलणारी मंडळी आहेत, विरोधातले विचारवंत असतील, अभ्यासक असतील, तर यांच्यावर अशा पद्धतीने खोटे गुन्हे दाखल करायचे किंवा काहीतरी उकरून काढायचं, काहीतरी कशात काय फाटक्यात पाय असं जे म्हणतात, काही उकरून काढायचं आणि त्याच्या मागे ईडीची चौकशी लावायची आणि उचलायचं आणि द्यायचं आत टाकून. तर असे प्रकार सर्रास चालू आहेत. तर ह्याच प्रकारामुळे किंवा भाजपच्या ह्या नीतीमुळे, ह्या धोरणामुळे, ह्या धोरणाचा बळी असलेले Digambar Agawne आहेत. तर भाजपचे एक माजी खासदार होते, त्यांचं नाव Ranjit Naik Nimbalkar, फलटणचे. तर हे Ranjit Naik Nimbalkar आहेत, यांचे Digambar Agawne हे मित्र होते, खास मित्र होते. परंतु दोघांमध्ये फाटलं, मतभेद झाले आणि ह्या मित्राला, आपल्या जो जीवाभावाचा मित्र आहे, ह्याला संपवायचाच, ह्याला उद्ध्वस्त करायचाच, ह्याचं वाटोळं करायचंच, असा ठाम निर्धार ह्या रणजित नाईक निंबाळकरांनी केला. आणि बिचारे Digambar Agawne यांना जेलमध्ये धाडलं. बांधवांनो, तुम्हाला सांगतो की मी ज्यावेळी मला पोलिसांनी अटक केली होती, पोलिसांनी मला खोटे गुन्हे दाखल करून ज्यावेळी माझ्यावर मलाही पोलीस कोठडीत नंतर कारागृहात वगैरे डांबलेलं होतं, तर त्यावेळी दहिवडी पोलीस ठाण्याच्या पोलीस ठाण्याच्या कोठडीमध्ये ज्यावेळी मी होतो, तर तिथं अक्षय सोनवणे नावाचा सहाय्यक पोलीस निरीक्षक होता. तो आदरणीय Jaykumar Gore यांचा चमचा आहे, त्यांचा निष्ठावंत कार्यकर्ता असल्यासारखा हा अक्षय सोनवणे वागतो. तर हा अक्षय सोनवणे मला त्यावेळी म्हणाला होता पोलीस कोठडीत असताना की तुम्ही तुषार, तुम्ही प्रभाकर देशमुख, त्याच्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांची नावं घ्या, खोटी नावं घ्या, जर तुम्ही नावं घेतली नाहीत तर तुमचा Digambar Agawne करू. बघा, म्हणजे ह्या अक्षय सोनवणेनं सुद्धा सांगितलं होतं की जसं दिगंबर आगवणेला अडकवलं तसं तुषार खरात तुम्हाला सुद्धा अडकवू. म्हणजे बघा, दिगंबर आगवणेला खोट्या गुन्ह्याखाली किंवा तो विरोधक आहे म्हणून अडकवलं जातं, हे सगळ्या पोलीस यंत्रणेला सगळ्यांनाच माहित आहे. आणि तुम्हाला सांगतो, काल मी चोवीस पानाचं पत्र पोलिसांना दिलेलं आहे, म्हणजे माझ्या संदर्भात. तर त्याच्यामध्ये सुद्धा, म्हणजे हे तर जामीन मिळालं तर मला संध्याकाळी कळलं, पत्र मी दुपारीच दिले. तर त्या चोवीस पानाच्या पत्रामध्ये मी हा उल्लेख केलेला आहे की अक्षय सोनवणे याने मला धमकी दिली होती की तुझा Digambar Agawne बनवू. तर हे जे Digambar Agawne आहेत, मी जेलमध्ये होतो, तर जेलमध्ये असताना मला ज्यावेळी सातारा जेलमध्ये नेण्यात आलं तर नेताना मला असं वाटलं होतं की दिगंबर आगवणेंची भेट होईल, परंतु दुर्दैवाने तिथं Digambar Agawne नव्हते, त्यांना सोलापूरच्या कारागृहामध्ये ठेवलेलं होतं. परंतु तिथल्या कैद्यांनी Digambar आगवणेंच्या फार कहाण्या सांगितल्या आणि दिगंबर आगवणेंवर कसा अत्याचार झालेला आहे ते कैदी सांगायचे आणि माझी तुलना त्यांच्याशी स्वतः कैदीच मला सांगायचे की जसं Ranjit Naik Nimbalkar यांनी दिगंबर आगवणेंना तुरुंगात डांबलेलं आहे तशाच पद्धतीने Jaykumar Gore तुषार खरात तुम्हाला सुद्धा जेलमध्ये आणलेलं आहे. आणि दिगंबर आगवणेंच्या अनेक कहाण्या त्यांनी सांगितल्या होत्या की Digambar Agawne म्हणजे एक एका केसमधनं त्यांना जामीन होतोय म्हटलं की त्यांच्यावर दुसऱ्या केस टाकल्या जायच्या, अशा केसवर केस टाकत गेले होते. त्याच्यानंतर एकदा त्यांनी पोलीस कोठडीत असताना आत्महत्येचाही प्रयत्न केला होता वैतागून की बाबा माझ्यावर कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने केसेस टाकल्या जात आहेत. परंतु नंतर मात्र Digambar Agawne म्हणजे एकदा काय झालं, एकदा म्हणजे काय होतं की कैद्याच्या एकदा लक्षात आलं ना की आपल्याला जेलमध्ये बराच काळ राहावं लागणार आहे की मग तो जरा थोडा निश्चिंत होतो आणि त्या परिस्थितीशी जुळवून घेतो. तर दिगंबर आगवणेंचं त्या कारागृह कारागृहामध्ये फार चांगलं फॅन फॉलोइंग झालेलं होतं. त्यांच्यावर अन्याय अत्याचार झालेला असल्यामुळे कैदी त्यांच्याशी फार सहानुभूती व्यक्त करायचे आणि दिगंबर आगवणेंनी सुद्धा कैद्यांना फार प्रेम दिलं होतं. त्यांना म्हणजे अं, कैद्यांना सर्वात मोठा प्रॉब्लेम असतो की तिथलं जेवण चांगलं नसतं आणि बाहेरचं जेवण कॅन्टीन म्हणा हे आपल्याला विकत घेता येतं. तर ज्यावेळी असं कॅन्टीनचं जेवण यायचं त्यावेळी Digambar Agawne त्या लोकांना मदत करायचे, हे अनेकांनी मला सांगितलं. नंतर मी कळंबा कारागृहामध्ये होतो आणि कळंबा कारागृहामध्ये असताना काही सोलापूरचे मंडळी तिथं आलेली होती, म्हणजे ते सोलापूरच्या जेलमध्ये राहून कळंबा कारागृहामध्ये आलेले होते. त्याच्यामध्ये प्रमोद गायकवाड नावाचे एक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी होते, उप माजी उपमहापौर होते. त्याच्यानंतर काही मला काही नावं आठवत नाहीत त्या कैद्यांची. त्यांनीही सांगितलं होतं की सोलापूरमध्ये आम्ही Digambar Agawne यांच्या सोबत होतो आणि फार चांगला माणूस आहे. अनेक आठवणी सांगितली होती की त्यांची फॅमिली वगैरे भेटायला यायचे वगैरे तिथं म्हणजे, आणि त्यांचा Digambar Agawne फार चांगल्या स्वभावाचे आहेत असे कैदी सांगायचे. तर म्हणजे हे मी दिगंबर आगवणेंचं जेलमधले जे कैद्यांनी सांगितलेले जे अनुभव आहेत ते मी तुमच्याशी शेअर केले. परंतु तुम्हाला सांगतो की मी ज्यावेळी लोकसभा इलेक्शनच्या दरम्यान मी खऱ्या अर्थाने माझा यूट्यूब चॅनल ऍक्टिव्ह झाला, कारण मला गुगलने अनुदान दिलेलं होतं आणि आपण मला म्हणजे मी काही चॅनेलच्या दुनियेतला पत्रकार नाही, तर मी प्रिंटमधला आहे, लिखाण क्षेत्रातला मी आहे. परंतु त्यावेळी मी प्रयोग म्हणून आपण थोडंसं यूट्यूबवर या व्हिडिओ स्वरूपातल्या पत्रकारितेवर भर देऊया म्हणून मी गेल्या वर्षी लोकसभा इलेक्शनपासून सुरुवात केली होती आणि मला भरभरून प्रतिसाद तुम्ही मायबाप प्रेक्षकांनी दिला म्हणून मी आणखी मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचं वार्तांकन करायला सुरुवात केली. तर ज्यावेळी मी Jaykumar Gore जे मान खटावचे आमदार होते त्यावेळी, तर त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीने मायणी कॉलेज जे आहे मेडिकल कॉलेज, तिथल्या आप्पासाहेब देशमुख आणि एम आर देशमुख या लोक या दोन बंधूंना आपल्या सरकारमधलं जे आपलं वजन आहे, केंद्रात असेल राज्यात असेल, त्याचा दुरुपयोग करून ह्या दोन बंधूंवर ईडी ईडीची कारवाई केली होती आणि त्यांना तुरुंगात धाडलेलं होतं. हे दोन्हीही बंधू नुकतेच, म्हणजे मी ज्यावेळी जेलमध्ये होतो त्यावेळी दोन दोन वर्षाचा आणि अडीच वर्षांचा कालावधी पूर्ण करून बाहेर आलेले आहेत. आणि दीपक देशमुख नावाच्या आणखी एका म्हणजे त्या देशमुख फॅमिलीमधल्या एका तरुणाला ते Jaykumar Gore यांनी ईडीच्या कारवाईमध्ये चुकीच्या पद्धतीने खोटेपणा करून अडकवलं होतं, परंतु त्यांना एक दोन तीन महिन्यातच लगेच जामीन मिळाला, कारण त्यांचा काही संबंधच नव्हता त्या गुन्ह्याशी. Digambar Agawne हे फलटणमधलं प्रभावी असा राजकीय नेते आहेत. ज्यावेळी मी जयकुमार गोरेंच्या विषयी वार्तांकन प्रभावीपणे करत होतो त्यावेळी मला त्यांच्या पत्नींचा फोन आला होता आणि ज्या त्यांनी कहाणी सांगितल्या होत्या मला, अतिशय म्हणजे डोळ्यातनं पाणी यावं अशा पद्धतीच्या त्या कहाणी होत्या. दिगंबर आगवणेंचे म्हणजे ह्या सगळ्या कारवाईमध्ये दिगंबर आगवणेंचे वडिलांना प्रचंड त्रास दिला होता. पोलीस पोलीस सुद्धा पोलीस सुद्धा म्हणजे मला त्या माऊलीने असं सांगितलं की पोलिसांच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आलं होतं की आम्हाला किती चुकीच्या पद्धतीने कारवाई करायला लावली जाते. Digambar आगवणेंचे सगळं घर दार सगळे संपत्ती वगैरे जे काय ते सगळं अं, त्याच्यावर जप्ती आणलेली होती, घरातून बाहेर काढलं होतं. दिगंबर आगवणेंचे वडील जे आहेत त्यांना वयोवृद्ध वडील होते, त्यांना बाहेर काढलं गेलं होतं आणि त्यातच त्यांचं बहुधा निधन झालं असं मला त्यांनी काहीतरी सांगितलं होतं. आणि त्या निधनाचे जे निधन झालं की त्यांना रुग्णालयात दाखल केलं होतं आणि नाही बहुतेक निधन झालं, म्हणजे मला एक खातरजमा करत तर केली पाहिजे, पण त्याच्यावेळी पोल ह्या सगळ्या चौकशी यंत्रणांनी फार त्रास दिला होता त्या कुटुंबाला. त्यांचं अख्खं कुटुंब, दिगंबर आगवणेंच्या दोन मुली, त्यांची पत्नी, त्यांना म्हणजे जे ज्या वयामध्ये शिक्षण घ्यायचं त्या वयामध्ये त्यांना घराबाहेर काढलं गेलं होतं. त्या मुली मुंबईला राहत होत्या, अंधेरीला राहत होत्या आणि त्यांचं आणि माझं म्हणजे त्यांच्या पत्नीचं, Digambar आगवणेंच्या पत्नीचं माझं फार वारंवार बोलणं झालं होतं आणि त्यांची इंटरव्ह्यू करायची त्यावेळी असं ठरलं होतं विधानसभा निवडणुकीच्या वेळी. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर भाजपने एक छुप्या पद्धतीने त्रयस्थ पद्धतीने सगळ्या मतदारसंघांचा सर्वे केला होता आणि त्याच्यामध्ये म्हणजे ज्या संस्थेला त्यांनी सर्वेचं काम दिलं होतं तर त्या संस्थेने फलटणमध्ये जो सर्वे केला होता तो त्या सर्वे करत असताना त्यांच्या लक्षात आलं होतं की जन जनभावना आहेत, लोकांची जी भावना आहे ती लोकांची भावना जी अशी आहे ती Digambar Agawne यांच्यावर फार अत्याचार झालेला आहे, फार त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. एका दलित व्यक्तीवर अशा पद्धतीने भाजप सरकारने Ranjit Naik Nimbalkar यांनी अतिशय अघोरीपणे या दलित व्यक्तीवर दिगंबर आगवणेवर अत्याचार केला होता. शिजवलं होतं ते प्रकरण आणि कशात काय फाटक्यात पाय असं परिस्थिती होती आणि त्यांना त्याच्यात अडकवलं होतं. थोडंसं काही तथ्य असेल, परंतु ते जे सगळे व्यवहार होते ना, म्हणजे जे ज्या व्यवहारांबद्दल दिगंबर आगवणेंना अडकवलं गेले ते सगळे व्यवहार, त्यातले बरेचसे व्यवहार हे Ranjit Naik Nimbalkar यांच्यासाठीच मित्र म्हणून दिगंबर आगवणेंनी केलेलं होतं असं मला अनेकांनी सांगितलं होतं. जेलमध्ये सांगितलं, बाहेरही सांगितलं, वकिलांनी सांगितलं, त्या पत्नींनी सांगितलं की ह्याच्यासाठीच एक मित्र म्हणून त्यांनी काही कर्ज बिर्ज काढली होती आणि ते Ranjit Naik Nimbalkar यांच्यासाठी दिलेली होती. परंतु त्याच रणजित नाईक निंबाळकरांनी त्या दिगंबर आगवणेंवर अशा वाईट पद्धतीने सूड उगवला. आणि तो जो सर्वे केला होता भाजपने, त्या सर्वेमध्ये असं लक्षात आलं होतं की दिगंबर आगवणेंना जर तिकीट दिलं गेलं तर ते शंभर टक्के निवडून येतील. आणि मग त्या सर्वेमुळे खुद्द अमित शहा यांनी निरोप पाठवला होता दिगंबर आगवणेंच्या पत्नींना की तुम्ही भेटायला या. तर अमित शहांचे एक अधिकारी होते त्यांच्या कार्यालयातले, तर त्या कार्यालयातल्या अधिकाऱ्यांना या दिगंबर आगवणेंच्या पत्नी भेटायला गेल्या होत्या. भेटल्यानंतर त्यांनी असं म्हटलं की तुम्ही भाजपचं तिकीट घ्या, आम्ही दिगंबर आगवणेंना लगेच जेलमधनं बाहेर काढतो, तुम्ही तिकीट घ्या भाजपचं. आणि त्यांनी असंही म्हटलं होतं की जे तुमच्यावर जो अत्याचार झालेला आहे, अन्याय झालेला आहे, चुकीचं आहे, आम्ही असं नाही करायला पाहिजे होतं, असंही त्या अधिकाऱ्यांनी अमित शहाच्या वतीने तिथं मान्य केलं होतं, तशी कबुली दिली होती त्या माऊलीसमोर. आणि माझ्या माहितीनुसार, आठवणीनुसार दोन साधारण बैठका झाल्या होत्या. तर परंतु त्याचवेळी Digambar Agawne यांना विधानसभेचं तिकीट हे शरद पवार पक्षातून मिळावं म्हणून त्या प्रयत्नशील होत्या. भाजपने त्यांच्यावर अन्याय केलेला आहे, भाजप सोबत आम्ही बिलकुल जुळवून घेणार नाही असे दिगंबर आगवणेंची इच्छा होती, त्यांच्या पत्नीची इच्छा होती. मलाही त्यांनी सल्ला विचारला होता की तुषारजी तुम्हाला काय वाटतं, ते वारंवार माझ्या त्यावेळी संपर्कात होत्या. तर मी त्यांना हेच म्हटलं होतं की जर त्यांनी अत्याचार केलाय म्हणजे तुम्ही जर भाजपमध्ये गेला तर तुमचे पती बाहेर येतील, परंतु जे आता अनेक नेते भाजपच्या म्हणजे भाजप जे कारवाई करतात, कारवाईचा दंडुको उगारतात, त्याला घाबरून लगेच भाजपमध्ये जातात, राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, शिवसेनेचे असतील, ते लगेच तिकडे पळ काढतात. तर दिगंबर आगवणेंनी भाजपसोबत जायचं का नाही, तर हा व्यक्तिगत तुमचा विषय, तुमच्या कुटुंबाचा विषय आहे. परंतु ज्या त्यांनी त्यांना भाजपने दिगंबर आगवणेंवर इतका अत्याचार केलाय तर दिगंबर आगवणेंनी भाजपमध्ये जाऊ नये असा माझा व्यक्तिगत सल्ला राहील, पण तुम्ही ठरवा. तर त्या माऊलीने शेवटपर्यंत तेच हे केलं. कदाचित दिगंबर आगवणेंचंही म्हणणं तेच असेल की भाजपचं मला तिकीट नको आहे, मी भाजपसोबत जुळवून घेणार नाही, त्यांनी मला इतकं माझ्यावर अत्याचार केलाय, मी त्यांच्या अत्याचारापुढे मी झुकणार नाही असं दिगंबर आगवणेंनी कदाचित सांगितलेलं असावं. आणि दुर्दैवाने राष्ट्रवादी काँग्रेसने त्यावेळी फार मोठी चूक केली. त्यांनी त्या दिगंबर आगवणेंना तिकीट द्यायला पाहिजे होतं. जे लोक ह्या भाजपच्या विरोधात लढतायत, संघर्ष करतायत, त्यांना बळ देण्याचं काम विरोधी पक्षांनी केलं पाहिजे. विरोधी पक्ष सुद्धा झगडतोय ह्या भाजपच्या अत्याचाराला, अन्यायाला, आणि असं असताना त्यांना तिकीट दिलं गेलं नाही दिगंबर आगवणेंना. ही फार मोठी चूक शरद पवार पक्षाने केली. माझ्या माहितीनुसार जयंत पाटील, सुप्रियाताई वगैरे हे फार आग्रही होते की दिगंबर आगवणेंनाच तिकीट दिलं गेलं पाहिजे. पवार साहेबांची बी तशीच इच्छा होती, परंतु रामराजे नाईक निंबाळकरांनी त्यांच्या माणसासाठी तिकिटाचा आग्रह धरला होता आणि दिगंबर आगवणेंना त्यांनी विरोध केला होता, त्याच्यामुळे दिगंबर आगवणेंना ते तिकीट दिलं गेलं नाही. अन्यथा Digambar Agawne शंभर टक्के निवडून आले असते. तर पण त्यावेळी जिसका कोई नाही होता उसका राजू शेट्टी होता. तर राजू शेट्टींनी त्यांच्या पक्षाचं तिकीट दिगंबर आगवणेंना दिलं होतं. Digambar Agawne जेलमध्ये होते, ते प्रचारात उतरलेले नव्हते, उतरू शकत नव्हते कारण ते जेलमध्ये होते. आणि जेलमध्ये असतानाही त्यांनी ती निवडणूक लढवली होती. भाजपच्या नाकावर टिचून ती निवडणूक लढवली होती. जे Ranjit Naik Nimbalkar आहेत त्यांच्या नाकावर टिचून दिगंबर आगवणेंनी निवडणूक लढवली होती, परंतु त्यांचे हात बळकट नसल्यामुळे, ते स्वतःच जेलमध्ये असल्यामुळे त्यांना म्हणजे ते विजयी होऊ शकले नाही. परंतु ते उभे राहिल्यामुळे रामराजे नाईक निंबाळकरांचा उमेदवार मात्र पडला. आणि जर ते त्यांना तिकीट दिलं असतं तर कदाचित ते निवडून आले असते. तर हे दिगंबर आगवणेंना जामीन मिळाला आहे. मिळा जामीन मिळाल्यानंतर मी त्यांच्या पत्नींना फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही फोन लागलेले नाहीत माझे. त्या खरं तर त्या काळामध्ये ते मला त्यांच्या मुलींची मुलाखत घ्यायची होती, त्यांची मुलाखत घ्यायची होती, पण टायमिंगच जुळत नव्हतं. विधानसभा इलेक्शनच्या काळात मी मानवरून मी फलटण मार्गे, खास त्यांच्यासाठी फलटण मार्गे पुणे वगैरे असं पुढे गेलो होतो. त्यावेळी मी प्रचंड फोन केले केले होते, परंतु त्या बहुधा प्रचारात बिझी असावेत आणि दुर्दैवाने मला त्यावेळी त्यांची मुलाखत घेता आली नाही, त्यांच्या मुलींची मुलाखत घेता आली नाही. परंतु त्यांच्यावर अत्याचार झालेला आहे, त्यांना तिकीट मिळावं, त्यांना तिकीट दिलं गेलं पाहिजे, तो माणूस निवडणुकीत उभा राहिला पाहिजे, असे मी माझ्या पद्धतीने काही व्हिडिओमध्ये नमूद केलं होतं. थोडाफार प्रयत्न त्या माणसासाठी मी केलेला होता, याचं मला थोडंसं आत्मसमाधान मिळतंय. आणि आज त्यांच्या कुटुंबाला Digambar Agawne स्वतः म्हणजे काल जामीन मंजूर झाला म्हणजे आज ते बाहेर येतील, जेलमधून आज बाहेर येतील अशी अपेक्षा आहे. किंवा आज नाहीत येणार ते बाहेर, कारण मुंबई उच्च न्यायालयामध्ये तो जामीन त्यांना मंजूर झाला. याचा अर्थ आता तो जामीन खालच्या कोर्टामध्ये मांडला जाईल, म्हणजे जिथं ट्रायल चालू होती तिथं तो जामीन मांडला जाईल आणि मग त्याच्यानंतर त्यांना ते जेलमधून बाहेर येतील. मला वाटतं दहा बारा दिवस जातील, कारण मी कळंबा कारागृहात असताना असे अनेक कैदी होते, तीन तीन चार चार वर्ष राहिलेले होते, दोन वर्ष राहिलेले होते आणि ज्यांचे मुंबई मुंबई उच्च न्यायालयामध्ये जामीन मंजूर झालेला आहे त्यांचा जामीन तिथं मंजूर झाल्यानंतर खालच्या कोर्टामध्ये तो जामीन मांडला जातो. म्हणजे तो एकदा जामीन मंजूर झाला की ते ऑर्डर निघायलाही दहा पंधरा दिवस जातात, मग खाली जामीन मांडला जातो आणि त्यानंतर तो कैदी बाहेर येतो. हा माझा अनुभव आहे. त्यामुळे मला वाटते दिगंबर आगवणेंना जेल बाहेर काराबाहेर कारागृहाबाहेर यायला अजून दहा पंधरा दिवस जातील. परंतु न्यायालयाने एका व्यक्तीला म्हणजे हा जामीन नाही तर हा न्याय दिलाय असं मी म्हणतो, कारण त्याला जबरदस्तीने तुरुंगात डांबलं होतं, त्याच्यावर अत्याचार केले होते. मी दिगंबर आगवणेंचं स्वागत करतो. Digambar Agawne हे या लोकशाहीच्या लढाईतील, या संविधानाच्या लढाईतील एक मोठे घटक आहेत. दिगंबर आगवणेंचं स्वागत ह्या लोकशाहीवादी, त्याच्यानंतर संविधानवादी लोकांनी केलं पाहिजे, त्यांची दखल घेतली पाहिजे आणि त्यांच्या अन्यायाबद्दल प्रचार झाला पाहिजे. त्यांना जो त्यांच्यावर जो अन्याय केला गेला भाजपने तो त्याचा प्रचार झाला पाहिजे, त्या लोकांपर्यंत हा अन्याय पोचला गेला पाहिजे. मी अशी अतिशय तळमळीने ह्या पुरोगामी विचारधारेचे लोक असतील, त्याच्यानंतर संविधानवादी लोक असतील, लोकशाहीवादी लोक असतील, तर यांनी दिगंबर आगवणेंच्या या जामिनाची दखल घ्यावी आणि त्यांच्या ह्या लढाई, त्यांची जी ही लढाई होती ही लोकांसमोर न्यावी, त्यांच्यावर कसा अत्याचार झाला होता हे लोकांसमोर न्यावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि हा फार मोठा आनंदाचा क्षण आहे, हा मी सगळ्यांसोबत शेअर करतो. धन्यवाद.